मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या Mutual Fund Marathi या चॅनलवरती. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की 2025 मधले टॉप 3 स्मॉल कॅप फंड व्हॅल्यू रिसर्चच्या अनालिसिस प्रमाणे. ओके, सो व्हॅल्यू रिसर्च या वेबसाईटने त्यांच्या अनालिसिस प्रमाणे काही रेटिंग्स दिलेली आहे. सो त्यांच्या रेटिंग्स प्रमाणे टॉपचे 3 स्मॉल कॅप फंड्स कोणते आहेत ते आपण बघून घेऊया. बरं, स्मॉल कॅप फंड्स म्हणजे पहिलं काय ह्यावरती आपण जाऊया. मी तुम्हाला 3 स्मॉल कॅप फंडची नावं सांगेनच, पण सगळ्यात पहिलं म्हणजे स्मॉल कॅप फंड म्हणजे काय, तर त्या फंडना मिनिमम 65% जी होल्डिंग जी आहे ती स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये ठेवावी लागते आणि बाकी 35% होल्डिंग कुठे ठेवायची यासाठी फंड मॅनेजरला एक ऑप्शन दिलेला असतो की तो त्याचं फंडचं मॅनेजमेंट करण्यासाठी लार्ज कॅप किंवा मिड कॅप कॅटेगरीमध्ये सुद्धा होल्डिंग तो ठेवू शकतो, बट मिनिमम 65% होल्डिंग ही स्मॉल कॅप कंपनीमध्ये त्यांना ठेवावी लागते. आता तुम्ही म्हणाल की स्मॉल कॅप कंपनीजमध्ये रिस्क जास्त असते. येस, बट काही लोक अशी आहेत ज्यांना रिस्क घेण्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो, पण त्यांना लॉंग टर्मच्या रिटर्न्सवरती खूप जास्त इम्पॅक्ट त्यांना हवा असतो, खूप चांगले रिटर्न्स हवे असतात. सो त्यामुळे स्मॉल कॅप फंडच्या मागे बरीचशी लोक धावत असतात. बट आज आपण तुम्हाला टॉप 3चे फंड 2025 मध्ये टॉप 3चे स्मॉल कॅप फंड्स घेऊन आलेलो आहोत. बरं, ही रेटिंग कशी ठरते? तर ह्या रेटिंगमध्ये असे कोणते फंड आहेत ज्यांचे रिस्क ॲडजस्टेड रिटर्न्स त्यांच्या पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये 10%च्या आतमध्ये येतात, म्हणजे रिस्क ॲडजस्टेड रिटर्न टॉप 10 मध्ये येतात, असे 3 फंड जे आहेत ते व्हॅल्यू रिसर्च करून निवडले जातात. ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. लक्षात घ्या, हे कोणतेही तुम्हाला रिकमेंडेशन देण्याच्या उद्देशाने व्हिडिओ नाहीये, हे तुम्हाला फक्त एक इन्फॉर्मेशन देण्याच्या उद्देशाने व्हिडिओ आपण तयार करतोय. सो आता आपण एक एक करून जो आहे तो फंड बघून घ्यायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला फंड आहे तो म्हणजे इन्व्हेस्को इंडियाचा स्मॉल कॅप फंड. ओके, तर इन्व्हेस्को इंडियाचा स्मॉल कॅप फंडने कशा प्रकारे रिटर्न्स दिलेले आहेत, कोणत्या ह्याच्यामध्ये टॉपच्या कंपनीज आहेत, सर्व आपण एक एक करून बघून घेणार आहोत. सो इन्व्हेस्को इंडिया हा जो फंड आहे, ह्या फंडचा AUM आहे 7,900 करोड इतका. एक 7 वर्षाच्या आसपास या फंडला झालेले आहेत आणि मिनिमम तुम्ही याच्यामध्ये 500 रुपीज लमसम आणि 1000 रुपीजची SIP ला जी आहे ती तुमच्याकडून तुमच्या एंडने सुरुवात करू शकता. थोडंसं खाली आल्यानंतर आपल्याला दिसतंय की गेल्या एका वर्षामध्ये ह्या फंडने रिटर्न्स दिलेले आहेत 7%चे. तेच गेल्या एका वर्षामध्ये ह्या कॅटेगरीचे रिटर्न्स आहेत फक्त 0.3%, म्हणजे कॅटेगरीच्या तुलनेमध्ये ह्या फंडने तुम्हाला चांगले रिटर्न्स दिलेले आहेत असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये ह्यांनी 33%च्या CAGR ने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. ओके, 33% रिटर्न्स गेल्या 5 वर्षामध्ये डिलिव्हर करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. ह्या फंडसाठी खूप चांगले रिटर्न्स यांनी ऑब्व्हियसली डिलिव्हर केलेत. तुम्ही इथे त्यांचा इक्विटी होल्डिंग सुद्धा जी आहे ती बघून घेऊ शकता. आपण जरा टॉपची होल्डिंग बघूया. सो ह्या फंडचे टॉपचे होल्डिंग्स काय आहेत, तर मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हणजे MCX ही त्यांच्या होल्डिंगमध्ये आहे टॉपमध्ये. त्यानंतर इंटर ग्लोबल एव्हिएशन ही सुद्धा टॉपच्या होल्डिंगमध्ये आहे, BSE सुद्धा टॉपच्या होल्डिंगमध्ये आहे, आदित्य बिर्ला रिअल इस्टेट सुद्धा टॉपच्या होल्डिंगमध्ये. टॉपचे सेक्टर्स कोणते टार्गेट केले त्यांनी? Service sector, healthcare sector, finance आणि कॅपिटल गुड्स. तुम्ही ह्या फंडचा एंटर पोर्टफोलिओ सुद्धा बघून घेऊ शकता. इथे डिटेल पोर्टफोलिओवरती जर क्लिक केला मग आपल्या ET मनी या वेबसाईटवरती येऊन डिटेल पोर्टफोलिओवरती क्लिक केलं तर तुम्हाला ह्याचे सर्व डिटेल्स सुद्धा जे आहेत ते नक्कीच समजून जातील. आता ह्याच्यामध्ये ह्या फंडचे काही की रेशोज आपण बघून घेऊया. सगळ्यात पहिला म्हणजे अल्फा. अल्फा म्हणजे नक्की काय? अल्फा म्हणजे जेवढा अल्फा हायर असेल तेवढा तुमच्यासाठी चांगला. ह्या फंडचा अल्फा आहे 6.0. सो याचा अर्थ जो आहे की ह्याने बेंचमार्कला ओव्हरकम केलेला आहे. बेंचमार्कचा अल्फा आहे 5.92. ओके, बेंचमार्क म्हणजे आपण असं म्हणू की समजा फॉर एक्झाम्पल हा जो सेक्टर आहे, स्मॉल कॅप सेक्टर आहे, त्याचा अल्फा आहे 5.92, पण या फंडचा अल्फा आहे 6, म्हणजे ह्याने बेंचमार्कला ओव्हरकम केलेले आहे, चांगले रिटर्न्स दिलेले आहेत बेंचमार्कच्या तुलनेमध्ये. Second, Sharpe ratio. Sharpe ratio ह्याचा आहे 1.27 आणि बेंचमार्कचा आहे 6.06. म्हणजे काय, इथे तुम्हाला खाली लिहून येतं बघा, पुअर रिस्क ऍडजस्टेड रिटर्न, म्हणजे रिस्क त्याने जी घेतलेली आहे ना त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला कमी रिटर्न्स त्याने दिलेले आहेत. ओके, रिस्कच्या तुलनेमध्ये कमी रिटर्न्स दिलेले आहेत. बीटा 0.8 आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण बीटा जर तुमच्या 1च्या खाली असेल तर याचा अर्थ मार्केट जरी पडलं खूप जास्त तरी तुमच्या म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओवरती तितकासा परिणाम होत नाही. सो बीटा 0.8 ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि त्यानंतर स्टँडर्ड डेव्हिएशन 16.02, म्हणजे थोडासा वोलाटाईल आहे. आता ऑब्व्हियसली स्मॉल कॅप फंड असल्यामुळे हा थोडासा वोलाटाईल आहे त्याच्या बेंचमार्कपेक्षाही. सो हे तुम्हाला इम्पॉर्टंट रेशोची इथे माहिती भेटते, रिटर्न्स वगैरे तुम्ही बघून घेतले असेल. सेकंड फंड आहे ह्या लिस्टमधला, तो म्हणजे खूप जास्त जुना फंड, खूप जास्त फेमस फंड, निपॉन इंडियाचा स्मॉल कॅप फंड. आपल्याकडे सुद्धा जे इन्व्हेस्टर आहेत त्यांच्याकडे सुद्धा हा फंड नक्कीच आहे त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. हा एकच असा फंड आहे स्मॉल कॅप मधला ज्याच्या 50,000 करोडचा AUM already cross केलाय. 65,000 करोडचा AUM आहे ह्या स्मॉल कॅप फंडचा. एक 12 वर्षापासून हा फंड जो आहे तो मार्केटमध्ये कार्यरत आहे. तुम्ही त्याचे रिटर्न्स पाहिलं तर गेल्या एका वर्षामध्ये ह्याने -3%चे रिटर्न्स दिलेत, पण गेल्या 10 वर्षाचे CAGR returns आहेत 21% आणि गेल्या 5 वर्षाचे आहेत 35%चा CAGR. आता जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये 6 महिन्यासाठी, 1 वर्षासाठी, 2 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट नाही करत किंवा नाही केली पाहिजे. आपण इन्व्हेस्टमेंट काय केली पाहिजे? मिनिमम 5 वर्ष. सो मिनिमम 5 वर्षाचे रिटर्न्स तुम्हाला बघायचे, 10 वर्षाचे बघायचे. ओके, सो आपण कारण तेवढ्याच काळासाठी, जास्त काळासाठी आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो, त्यामुळे थोडंसं खाली या. टॉपच्या कंपनीत परत एकदा MCX, त्यानंतर HDFC bank, Kirloskar brothers आणि Karur Vysya bank. Top sector capital goods, finance, service आणि हेल्थकेअर हे टॉपचे सेक्टर्समध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला रेशोज समजतात. अल्फा ह्या फंडचा कमी आहे, म्हणजे तुम्हाला बेंचमार्कपेक्षा थोडे कमी रिटर्न्स देतोय. शार्प रेशो पण थोडा कमी आहे, म्हणजे सेम पुअर ॲडजस्टेड रिटर्न्स आहेत. बीटा 0.85 आहे, म्हणजे 1 पेक्षा खाली आहे. सो ही एक चांगली गोष्ट आहे. आता ऑब्व्हियसली बेंचमार्कपेक्षा जास्त आहे, बट 1% पेक्षा कमी आहे, 1 पेक्षा कमी आहे, सो चांगली गोष्ट आहे. आणि स्टँडर्ड डेव्हिएशन आहे 16, म्हणजे जास्त वोलाटाईल आहे. स्मॉल कॅप असल्यामुळे तो जास्त वोलाटाईल असणार याची अपेक्षा आपण केलीच पाहिजे. ठीक आहे. सो हा बऱ्याच वर्षापासून ह्या कॅटेगरीमध्ये टॉपला राहिलेला फंड आहे, तुम्ही नक्की ह्याच्यावरती लक्ष ठेवू शकता. आणि तिसऱ्या नंबरचा तिसरा फंड आहे तो म्हणजे बंधनचा स्मॉल कॅप फंड.
आता बंधन स्मॉल कॅप फंडमध्ये बघूया. एक 5 वर्ष झालेली आहेत फंडला, 12,900 करोडचा ह्यांचा AUM आहे. गेल्या एका वर्षाचे रिटर्न्स आहेत 6%, 5 वर्षाचे CAGR returns आहेत 34%. त्यानंतर जास्त म्हणजे जास्त अलोकेशन असलेले स्टॉक्स, टॉपचे स्टॉक्स बघायला गेलो तर शोभा लिमिटेड आहे, LT foods आहे, साऊथ इंडियन बँक आहे आणि फायनान्शियल होल्डिंग सुद्धा, ही सुद्धा एक कंपनी आहे. टॉप सेक्टर्समध्ये फायनान्स, हेल्थकेअर, कन्स्ट्रक्शन आणि सर्व्हिसेस. आपण थोडंसं खाली गेलो रिस्क आणि रिटर्न्स रेशोजवरती, त्याचा अल्फा खूप चांगला आहे, म्हणजे खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत ह्याने बेंचमार्कच्या तुलनेमध्ये. शार्प रेशो कमी आहे, poor risk to adjusted returns आहेत, बीटा पण 1 पेक्षा कमी आहे, सो एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो. आणि स्टँडर्ड डेव्हिएशन जास्त असल्यामुळे हा ऑब्व्हियसली मागच्या दोन्ही फंड प्रमाणे वोलाटाईल फंड आहे. ओके, सो हे टॉपचे 3 फंड आहेत. व्हॅल्यू रिसर्च प्रमाणे 2025 मध्ये टॉपचे 3 स्मॉल कॅप फंड्स आहेत. तुमच्याकडे हे फंड जर असतील तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघून नक्की व्हिडिओ लाईक करा, पण तुमच्याकडे फंड जर नसतील तर तुम्ही याचा नक्की अभ्यास करा. ओके, आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करायला पाहिजे का हे तुमच्या पोर्टफोलिओचे रिस्क लक्षात घेऊन तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या लेवलवरती ठरवू शकता. आपण कोणते रिकमेंडेशन या ठिकाणी तुम्हाला देत नाही. तुम्हाला जर म्युच्युअल फंडमध्ये आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला भेटेल, तिकडे मेसेज करा, तिकडे तुम्हाला म्युच्युअल फंडची लिंक आम्ही सेंड करू. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा आहे, सो तो सुद्धा तुम्ही जॉईन करा. तिकडे म्युच्युअल फंडचा एक डेडिकेटेड टेलिग्राम चॅनल आपण सुरुवात केलेली आहे, तिकडे तुम्हाला नक्की माहिती भेटेल. चॅनलवरती नवीन असाल व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.